हॅलो एव्हरीवन, कशा सर्व मजेत ना? तर मी पण मजेत आहे. आज आम्ही छोटी विधी, आई, अ, सई, मी, सईचे पप्पा, आम्ही सगळेजण जेवायला बसलो होतो. गोष्टी चालू होत्या, आम्ही आईची मजा घेऊन राहिलो होतो, पण आई तेवढ्यातच चिडली.
मला घेऊन नाही गेले ना म्हणून, आहे ना आई?
आईच तर नाही म्हणे.
हा हा.
आईच तर नाही म्हणे.
हो का?
पोरीच्या घरी जा आणि रात्रभर राहा आणि सकाळी चाललं येवा.
आई आई बिलकुल चिडली होती बाबावर. एक तर त्या तब्येतीमुळे सांगितलं नाही, काही नाही, ब म्हणजे असे न सांगता कुठे नाही निघून जाऊ ना माणसाने, बरोबर नाही काय? तर अम, असं झालं आज. आमची आमचे बाबा गेले आज अम, संगीताबाईच्या इथे. अम, काल तुम्हाला माहीत होतं ते जाऊन वापस आले, तर आज ते गेले तिथे यवतमाळला. आणि अम, आता काय मग आई घरीच आहे. लाईट लाईट दाखव. आई आमच्या घरीच आहे. तर अ, आई आईचं जसं राग आला तर बा तब्येतीचा अंग आहे, ऊन आहे, तुम्ही गोळी घेतली, काही नाश्ता नाही केला आणि तसेच न सांगता बा तुम्ही निघून गेले. साहजिक आहे नाही काळजी. आज जेवताना पाहिलं ना तुम्ही कशा एकदम भडकल्या होत्या, म्हणून मग मी काही बोलली नाही. बस म्हटलं ठीक आहे. पण आता काही नाही, आज अं, उद्या एक दोन दिवसात बाबा घरी येऊन जाईन. आणि खास आजच्या व्लॉगमध्ये खूप साऱ्या गोष्टी होत्या, पण अं, मला वेळ नाही भेटला शूट करायला, पण तरी मी तुम्हाला आज एक सांगतो. जोश टॉकवर अं, माझा जो व्हिडिओ होता, जोश टॉकवर मी जो अं, मी माझा जो व्हिडिओ होता अं, म्हणजे लाईफ जर्नीचा, तर अं, तो एवढ्या मोठ्या प्लॅटफॉर्मवर माया तो व्हिडिओ चार नंबरवर नाही, तीन नंबरवर आलेला आहे. हां, तीन नंबरवर आलेला आहे. आणि मी आणि याच्यासाठी मला आनंद होते की बा मी जेव्हा त्या जोश टॉकच्या प्लॅटफॉर्मवर गेली, माझी स्टोरी सांगितली, मला असं खूप बाहेर गेल्यावर असं वाटते की मी हे नव्हतं सांगायला पाहिजे बा, मी हे बोलायला नव्हतं पाहिजे, मी हे या व्यक् या यांच्याबद्दल नाही बोलायला पाहिजे, त्या हिच्याबद्दल नाही बोलायला पाहिजे, कोणाबद्दल नाही बोलायला पाहिजे. <clears throat> कारण की मी कशी आहे, मी चुप राहतो, मी जाऊ दे, जे झालं ते झाले. आपण इकडे तिकडे कुजबूज करतो, पण इतक्या मोठ्या प्लॅटफॉर्मवर म्हणजे एक अ, लय लोकं पाहणारे असते, चांगलं नाही वाटे मग नंतर. पण माझ्यासारख्या स्टोरी लय लोकांच्या आहे ज्यांच्या घरी, म्हणजे माई जोश टॉकर तुम्ही ज्यांना ज्यांना माझी स्टोरी ऐकली आहे, असा त्रास लय लय लोकांच्या घरी. मला मग लय कमेंट आल्या की ताई आम्ही पण याच्यातून निघालेलो आहो, आम्ही आता याच्यातून चाललेलो आहो, पण आता तू पण त्या व्हिडिओमुळं मला असं वाटतं की माझी एक निगेटिव्ह एक बा छबी येईन बा की त्या व्हिडिओमुळं बा नाही अरे, पण लोकांना ते एवढं पॉझिटिव्ह घेतलं आणि इतके मोटिवेट झाल्या खरं तर लेडीज अँड जेंट्ससुद्धा की बा अ, हिंमत नाही हारायची, परिस्थितीला हारायचं नाही, कितीही काही असो.
तर म्हणजे मी सांगू नाही शकत, मी लय खुश आहे. ते गो माझी सगळ्यांना ते स्टोरी ऐकली आणि सगळ्याच्या डोळ्यात पाणी आलं टर्निंग पॉईंटवर जेव्हा यायचा विषय निघते, कारण तो विषय ॲक्च्युली सेन्सिटिव्ह होता, लय होता. मी सगळं तिथं सांगितलं, मी माझ्या लाईफमधलं एकही असा क्षण सोडला नाही जो सांगितला नाही, मी सगळं सांगितलं त्याच्यात. पण धन्यवाद तुमचा की तुम्ही लय माई गो जे स्टोरी आहे ते पॉझिटिव्ह घेतली आणि बा तुम्ही ते समजली, खास म्हणजे तुम्ही माझ्या भावना समजल्या, माझे दुःख समजले आणि आज तुम्हाला काय आहे हे माहीतच आहे. मला लय आवडलं. आणि आणि मला एक एक गोष्ट चांगली वाटते की बा त्या त्या पहिले तर लोकं मला कॉमेडी समजे, बा मस्त एक गंमत करते, हसत राहते, कॉमेडी करते, लोकायला हसवते. पण ह्या स्टोरीनंतर मी एक मोटिवेशनल म्हणून मी काय म्हणतात त्याला, मोटिवेशनल एक लेडी म्हणून झाली आहे. कारण खूप लोकं प्रोत्साहित झाले माझ्यापासून की कुठलीही कठीण परिस्थिती आली तर हारायचं नाही, फेस करून पुढे जायचं. एक तो फेज असते लाईफचा, जो तो पार केला की नाही मग सगळं पुढे चांगलं असते. तर असं ज्यांना नाही पाहिली त्यांना नक्की पहा जोश टॉक मराठीवर Rashmi Sononeचा व्हिडिओ. तर खूप खूप धन्यवाद तुमच्या प्रेमामुळे माझ्या त्या प्लॅटफॉर्मवर माझ्या व्हिडिओ आता पॉप्युलर व्हिडिओमध्ये तीन नंबरचा व्हिडिओ आला आहे. खूप खूप धन्यवाद. आणि अजून एक गोष्ट सांगायची आहे खास, ज्यांच्या ज्यांना मुली आहेत, म्हणजे सगळ्यांनीच पाहायची. मी एक सिरीज पाहिली, वेब सिरीज काल, मी सांगते म्हटलं तुम्हाला, मी वेब सिरीज पाहिली. ती वेब सिरीज आहे साऊथची, हिंदी डब्ड आहे. तर पहिले मी तुम्हाला दाखवते ती कोणती वेब सिरीज आहे. चला.
तर ही वेब सिरीज आहे प्राईम व्हिडिओवर, ॲमेझॉन प्राईम व्हिडिओवर, साऊथची आहे, हिंदीत डब केली आहे. सुझाल आहे, एस यू झेड एच, सुझाल आहे वाटते, सु S U Z H A L. तर ही नक्की आवर्जून बघा आपल्या मुलींसाठी, आप म्हणजे सगळ्यांनीच बघा. मला म्हणजे आहे ते मर्डर मिस्ट्री, पण त्याच्यामध्ये खूप चांगली अशी गोष्ट सांगितलेली आहे आणि मुलींचे काय दुःख असतं ते पण सांगितले आहे.
तर पाहिलं, हे एक सिरीज आहे, सुझाल म्हणून सिरीज आहे, सुझालच आहे वाटतं नाव, एस यू जे तुम्हाला मी ते दाखवलेलं आहे. तर मला त्याचं तर नावही प्रोनाऊन्सिएशनही काय आहे ते काही एवढं करतो नाही, पण सुझाल आहे बहुतेक. ही ही वेबसिरीज पाहिली मी, सस्पेन्स आहे, ॲक्शनही आहे. मी सस्पेन्स जास्त पाहत असतो, मला आवडते एक सस्पेन्स राहते बा. आणि वेबसिरीजमध्ये कसे आठ आठ दहा एपिसोड असते, मजा येते. आमची तर सगळ्या पोरी पाहते माझ्यासोबत. मग हे वेबसिरीज मी याच्यासाठी पहा पहा म्हणून राहिली तुम्हाला लोकायले. याच्यामध्ये दोन बहिणीची स्टोरी आहे. तिचे आई वडील सोबत, म्हणजे आई वडिलांचं जर आपल्या लेकराला सपोर्ट नसला किंवा काही प्रॉब्लेम असला, काही काही कारणास्तव जर दूर झाले तर त्या पोरी आयुष्यात काय झेल, काय म्हणजे त्यांच्या वाईट परिस्थिती येते त्याच्यात हे दाखवलं आहे. मी पूर्ण ते सस्पेन्स उघडत नाही, पण तुम्ही जर हे पाहिलं की नाही, बरं झालं तरी सांगून देतो. त्याच्यामध्ये दोन दोन बहिणी असते आणि आईवडील असते, पण काहीतरी भांडणामुळं तिची आई काहीतरी ते संन्यास घेऊन घेते, तिचे वडील चालले जाते. मग त्याईले काकाकडे सोडते. एक खूपच अशी छोटीशी असते कडेवर घेण्यासारखी आणि एक अशी लहान असते, पण तिचा काका असते बदमाश. ठीक आहे, दोन्ही बहिणींवर तो अत्याचार करते. तर मोठी बहीण मग चालली जाते, पळून चालली जाते, लहानी घरीच असते आणि तिच्यावरच असाच करते अत्याचार. शेवटी मग आहे, तुम्ही ते पहा. मला याच्यासाठी मी तुम्हाला सांगून राहिली की शेवटच्या ज्या एपिसोडमध्ये एक पोलीस विचारते की बा, एक तर ते लहान बहीण मरून जाते त्याच्यामध्ये, ते लहान बहीण मरून जाते, ठीक आहे. तो मोठी जे लहान बहिणी मग माहीत पडते की लहानीसोबत बा असं असं झालेलं आहे, घरा घरातच झालेलं आहे बा आणि तिच्यासोबत खूप दिवसापासून चालू आहे, ठीक आहे. नंतर मग ते ते तिच्या मोठ्या बहिणीला माहीत पडते. मग तिची मोठी बहीण बहिणीसोबत पण तसंच झालं असते. तिची मोठ्या बहिणीची काय परिस्थिती होऊन जाते, असं तिच्यासोबत सिच्युएशन होऊन जाते, म्हणजे असे तिच्यासोबत अत्याचार होते, तर तिची मेंटॅलिटी काय होऊन जाते ते तिची म्हणजे ती इतकी डिप्रेस्ड होती की तिची याददाश्त तिला आठवण नाही राहत जुनं काय आहे, तर ते कोणासोबत व्यवस्थित बोलत नाही, काही नाही, खूप साऱ्या गोष्टी आहे. पण त्याच्यामध्ये मी तुम्हाला एक याच्यासाठी पहा म्हणून राहिली, त्याच्यामध्ये तो पोलीस विचारते त्या डॉक्टरले, जर बा हिच्या लहान बहिणीसोबत असाच अत्याचार होत होता, मोठ्या बहिणीसोबत पण असा अत्याचार होत होता लहानपणापासून, तर याईनं बा सांगितलं कोण नाही कोणाले? तर त्या डॉक्टरनं जे उत्तर दिलं की नाही की बा हे लहान लेकरासोबत जेव्हा असे अत्याचार घडते हे का बरं सांगत नाही, बस त्याच्यासाठी तुम्ही ते हे वेबसिरीज पहा. शेवटच्या लास्ट एपिसोडमध्ये ते डॉक्टर सांगते की लहान लेकरांसोबत जसे असे वाईट अत्याचार होते तर ते का बरं सांगत नसते आपल्या घरच्यांले, त्यांची मानसिक स्थिती त्यावेळेस काय असते. एकदम हार्ट टच झाला तो पूर्ण सिरीज, कारण आपल्याला मलाही पोरगी आहे, माझ्याही घरी पोरी आहे, मी पोरींले पहिल्यापासूनच सगळं म्हणजे सांगत असतो की व्यवस्थित राहायचं असं तसं. पण तुम्ही हे सिरीज याच्यासाठी पहा, आपल्या मुलींसाठी पहा की त्यांची मानसिक स्थिती स्थिती काय कशी असते, काय असते. लहान मुलींसोबत जेव्हा असं काही होते तर त्या का बरं घरी सांगत नाही, तर आपण आपल्या लेकराला कसं प्रोटेक्ट केलं पाहिजे, काय सांगितलं पाहिजे. नंतर ते वयात आल्यावर तर आपल्याला ते आपल्या हातात राहत नाही गोष्टी, पण जर असे अत्याचार होत असतील तर आपण काय केलं पाहिजे. म्हणजे मी सांगायचा उद्देश असा आहे, मला ते प्रश्न त्याचा असं आवडलं, म्हणजे तो प्रश्न तुम्हाला सांगितलं ना मी की बाई हिनं काऊन नाही सांगितलं बा हिनं कोणाले असं एवढं झालं तरी हिच्यासोबत. ते डॉक्टरचं उत्तर मला लय आवडलं. आवडलं म्हणजे ॲक्युरेट ते मानसिक स्थिती समजली लेकराची की काय असते त्या लहान वयात बिचारायची. माझ्या डोळ्यात पाणी झालं. तर याच्यासाठी मी म्हणत आहे तुम्हाला हे वेबसिरीज पहा. आणि म्हणून मी आजचा व्लॉग खास त्याच्यासाठी घेतला, कारण मी तो व्लॉग ते सिरीज पाहिल्यावर खूप अपसेट अपसेट म्हणजे खूप अशी मनाला भिडली ते आणि मी खूप हे होऊन गेली होती. तर नक्की तुम्ही जर प्राईम व्हिडिओवर आहे, ॲमेझॉन प्राईम व्हिडिओवर नक्की हे वेबसिरीज पहा, तुम्हाला सगळं समजेन की मी काय मला काय बोलायचं आहे.
ठीक आहे, तर असो आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. उद्या आहे माझ्या मैत्रिणीच्या पोरीचे वाढदिवस, पोरीचा वाढदिवस आहे आणि पोराचा पण सोबतच आहे. आज उद्या तिची मजा पाहू माझ्या माहेरची. चला बाय.